आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी आपण इथे 2 वाट्या साबुदाणा घेतला आहे आणि त्या साबुदाण्याला स्वच्छ धुवून थोडंसं पाणी टाकून त्याला 3 तास भिजवलं आहे. आणि याच्यानंतर आपल्याला लागणार आहेत काही बटाटे, तर आपण पाहूयात. इथे मी 2 बटाटे घेतले आहेत आणि त्याला असं त्याचे सालटे हे करून त्याला बारीक चिरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे काही थोड्याशा मिरच्या घेतल्या आहेत, त्या आपण मिक्सरमध्ये काढूयात. आता आपण इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्यासोबत आपल्याला ज्या मिरच्या मिक्सरमधनं काढायच्या आहेत, बारीक करायच्या आहेत, त्याही घेतलेल्या आहेत. तर आपण आता ते मिक्स करून घेऊया. तर आपलं आता हे मिक्स झालेलं आहे, हे बघू शकता तुम्ही, हे मिक्स झालेलं आहे. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते करण्याची, आपलीही वेगळी आहे. आणि आता आपण कढई घेतली आहे, त्या कढईला मीडियम गॅसवर ठेवलं आहे आणि आपण कढईमध्ये आता तूप टाकलं आहे. आता आपण हे तुपामध्ये बटाट्याचे आपण जे पीस केले आहेत ते पीस टाकून त्याला आपण हलवून घेऊयात मध्यम आचेवर. त्यानंतर आपण इथे आता त्यामध्ये साबुदाणा ॲड करणार आहोत, जो आपण 3 तास भिजू घातलेला होता. त्यानंतर चवीनुसार तुम्ही मीठ घाला आणि आपण जे मिक्सरमध्ये मिरच्या आणि जो शेंगदाणे एकत्र करून घेतले होते ते घातले. त्यानंतर आपण तेच मीठ टाकायचं आपलं. त्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं, सगळं एकत्र करून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकता की हा आपला चांगला साबुदाणा मिक्स झालेला आहे. आता आपल्याला त्याला 2 ते 3 मिनिटं कमी गॅसवर भाजून द्यायचं आहे, परतून द्यायचं आहे. आणि आता आपण त्याला 2 ते 3 मिनिटं त्याची वाफ होऊन देणार आहोत. तर त्यासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवलं आहे. आता 2 ते 3 मिनिटानंतर आपला साबुदाणा रेडी आहे. तर आता आपण तो प्लेटमध्ये घेऊया. आता हा साबुदाणा खाण्यासाठी एकदम रेडी आहे आणि एकदम टेस्टी झालेला आहे. हा साबुदाणा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा.